नमस्कार, मी आशा वानखडे, आशा कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काशी फळाची गोड पुरी. आपण खाली बुडाशी अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये हे पातेलं अशा प्रकारे हे मी कुकरमध्ये ठेवलेलं आहे. खाली अर्धाच ग्लास पाणी टाकलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर ते पाणी आत पातेल्यामध्ये पडेल. आता याला आपण दोन ते तीन सिट्टी होईपर्यंत वाफून घेऊया. तर आपण याला एक सिट्टी करून घेतलेली आहे आणि काशीफळ एकदम गाळ झालेलं आहे आणि त्याच्यासोबत गूळ पण वितळलेला आहे छान. आता आपण हे छान प्लेटमध्ये घालून याला कुचकारून घेऊया. अशा प्रकारे छान गाळ झालेला आहे. आता आपण हे पूर्ण यामध्ये कुचकारून घेऊया. छान कुचकारून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चम्मच विलायची पावडर घालूया. तर आता हे जेवढं गुळाचं पाणी सुटलेलं आहे ना तेवढं याच्यामध्ये आपण हे पीठ मळून घेणार आहोत. वरतून पाणी घालायचं नाही आहे. आता बघूया याच्यामध्ये किती पीठ लागतं. तर सध्या मी एक वाटी घेते, लागलं तर आपण अजून घेऊया. याच्यामध्ये परत एक वाटी पीठ घालूया आपण, अर्धी वाटी घालू, परत लागलं तर परत अर्धी वाटी घालूया. अजूनही थोडं पतलं वाटतंय, एवढी वाटी याच्यामध्ये घालून घेऊया आपण. अशा प्रकारे हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे. त्याला आपण थोडंसं तेल लावून एक पाच ते दहा मिनटं मुरत घालूया. याला आपण पाच मिनटाचं पाच ते दहा मिनटासाठी झाकून ठेवूया. सर्व पुऱ्या एका साईजच्या येण्यासाठी मी एका वाटीने ह्या कट करून घेत आहे. मी काही गोल आकारात केल्या आहेत आणि आता काही त्रिकोणी आकारामध्ये बनवते. प्रकारे मी पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपण तळून घेऊया. करतो.
ह्या अशा अगदी सोप्या पद्धतीने आपल्या काशी फळाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.